नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. ही बातमी आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया बातमी. मित्रांनो, बातमी आहे राज्य सरकारी कर्मचारी व निवृत्ती वय बाबतीत मोठे अपडेट, दिनांक 16 ऑगस्ट 2025. तर चला पाहूया या संदर्भातील स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी बातमी, मोठी बातमी आहे सरकारी कर्मचाऱ्यांचे वय किती असावे या संदर्भातील स्पष्टीकरण देण्यात आले आहे. राज्य कर्मचारी आणि निवृत्ती वय या संदर्भात पाहूया सविस्तर माहिती. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करून लाईक करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनलाही सुद्धा प्रेस करायला विसरू नका. तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. राज्य सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीचे वय वाढ या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती घेऊया. चला पाहूया माहिती. राज्य सरकारने कर्मचाऱ्यांचे गट ड संवर्ग व्यतिरिक्त इतर सर्व संवर्गातील पदाचे वय 60 वर्षे, सॉरी, 58 वर्षे आहेत. तर गट ड संवर्गातील पदाचे वय 60 वर्षे आहेत. राज्यातील उच्च तंत्र शिक्षणामधील प्राध्यापकांचे निवृत्तीचे वय हे 65 वर्षे पर्यंत वाढवण्यात आले आहेत. याशिवाय राज्यातील न्यायाधीशांचे वय 62 वर्षे आहे. तर राज्यातील आरोग्य विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्याचे वय हेही सुद्धा 62 वर्षापर्यंत वाढवण्यास मान्यता देण्यात आली आहे. यापूर्वी 58 वरून 60 वर्ष निवृत्तीचे वय करण्यास मंजुरी देण्यात आली होती. तर सन 2023 पासून सदर अधिकाऱ्यांचे वय हे 62 वय वर्षे इतके करण्यात आले आहे. विशेष कौशल्य ज्ञान आत्मसात करण्यास जास्त वेळ लागतो. विशेष ज्ञान प्राप्त होणे आवश्यक आहे आणि सदर ज्ञानाचा आणि त्यांच्या कौशल्याचा वापर जनतेच्या सेवेसाठी आणि प्रशासनासाठी चांगल्या पद्धतीने चालवण्यासाठी प्रशासन सदर कौशल्याची गरज आहे आणि सदर विशेष कौशल्यामध्ये तो पारंगत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय वाढवणे आवश्यक असल्याचे सरकारकडून म्हणणे आहे. अशी आणि त्या दिशेने सरकार लवकरच वय वाढवण्याचा निर्णयास अंतिम मंजुरी देईल अशी आशा कर्मचाऱ्यांची आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.